नमस्कार मित्रांनो, पुण्यात मोदींचं मंदिर बांधणाऱ्या मयूर मुंढेंचा देखील भाजपाला रामराम. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यातील भाजपाचे कार्यकर्ते मयूर मुंढे यांनी दोन हजार एकवीस साली पंतप्रधान मोदी यांना देवाचा दर्जा देत चक्क मंदिरा मंदिराची उभारणीच केली होती. हे मंदिर त्यावेळेस चर्चेचा विषय ठरला होता. दरम्यान याच मयूर मुंढे यांनी आता भाजपाला सोडचिठ्ठी देत पक्षाच्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा दिला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहित त्यांनी पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देत असल्याचं म्हटलं. तसेच या पत्रात त्यांनी राजीनामा देण्यामागचे कारणही नमूद केले आहे. मी मागील अनेक वर्षापासून भाजपाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत आलो आहे. मी अवधे पुणे वार्ड अध्यक्षापासून ते छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचा युवा मोर्चा उपाध्यक्ष पदापर्यंत पक्ष संघटनेचे काम अत्यंत निष्ठेने केले आहे. पण भाजपामध्ये गेल्या काही वर्षापासून निष्ठावंत वगळून बाहेरील विष्ठांना जास्त महत्त्व दिले जात आहे. त्यामुळे मी माझ्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देत आहे, असंही त्यांनी पत्रात लिहिले. पुढे या पत्रात त्यांनी राजीनामा देण्यामागचे कारणही नमूद केले आहे. भाजपामध्ये स्थानिक आमदारांच्या मर्जीने आणि शिफारसीने संघटनेतील पद वाटप होत आहे. निष्ठावंत वगळून मर्जीतील बाहेरून भरती केलेले ठेकेदारांना हे पद दिले जात आहे. तसेच माजी पद पदाधिकाऱ्यांचे अपमानित केले जात आहे. त्यांना बैठकीला बोलवत बोलवता येत नाही. यामुळे पक्षाचा तसेच vidhansabha मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. या कारणामुळे मी माझ्या सर्व पदासह प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.